कन्नड तालुक्यातील चिंचोली, लिंबाची, नाचनवेल या परिसरामध्ये रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रमजानचे 30 उपवास पूर्ण होऊन बुधवारी चंद्रदर्शन झाले. यानंतर गुरुवारी ईद उल फित्र उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
सकाळपासून मोठ्या संख्येने लोक नमाज पठण करण्यासाठी नाचनवेल येथील शाही मस्जिद ईदगाह येथे नमाज अदा करण्यासाठी समस्त मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने जमा झाले होते. सकाळी 9 वाजता नमाज अदा करण्यात आली. ही नमाज नाचनवेल मस्जिदचे इमाम हफीज यांनी खुतबा पठण करून नमाज पठण केले. नमाज नंतर सामूहिक दुवा करण्यात आली. अल्लाकडे जगात सुख समृद्धी नांदो, तसेच यावर्षी चांगला पाऊस पडू दे, शांततेच्या मार्गावर चला, एकमेकांवर भाईचारा राहो, गुन्हेगारीपासून मुक्ती मिळो अशी दुवा करण्यात आली. यावेळी नाचनवेल येथील हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या व गळाभेट घेतली व अनेक वर्षापासून चालत आलेली हिंदू मुस्लिम एकतेची परंपरा जोपासत हिंदू बांधवांना घरी शिरकुर्मा गोडधोड पदार्थ भरवीत देत एकतेचा संदेश दिला. तसेच नाचनवेल गावाला हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून संबोधले जाते. किशोर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
मी सर्वप्रथम आज रमजान ईद निमित्त सर्व गावकऱ्यांना हार्दिक अशा मी शुभेच्छा देतो. आज आमच्या या नाचनवेल गावात सकाळी 9 वाजता रमजान ईदची विशेष नमाज अदा करण्यात आली. या नमाजीत आमच्या भागात जो दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, देवाकडे प्रार्थना केली का देव या आमच्या भागाला सुजलाम सुफलाम कर व आम्हाला सर्वांना गुणागोविंदानं राहू दे अशी मी देवाकडे प्रार्थना केली. आमचं हे नाचनवेल गाव तसं पाहिलं तर एक हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असं गाव आहे. आमच्या गावात आजपर्यंत असं कोणतंही भांडण तंटा न होता आम्ही सर्व समाज या आमच्या नाचनवेल गावात गुणागोविंदानं राहतो. रमजान ईद निमित्त आम्हाला आमच्या मुस्लिम बांधवांना आमच्या गावातील सर्व प्रतिष्ठित गावातील सर्व हिंदू समाज बांधवांनी आम्हाला या ईदनिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. आम्ही त्याही स्वीकारल्या. नाचनवेल आणि नाचनवेल परिसरात देवाकडे आम्ही अशी विनंती केली का देवा आमच्याकडं सुजलाम सुफलाम अशी परिस्थिती राहू दे, येणाऱ्या भविष्यात आमच्याकडं चांगला पाऊस पडू दे, कारण की यावर्षी आमच्याकडं पाणी नाही अशी आम्ही देवाकडे प्रार्थना केली.